हॅलो, नमस्कार मंडळी, मी आरती आपल्या चॅनलवरील नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि थोडंसं छोटंसं रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं. आणि रविवार म्हटलं तर निवांत असतं, कारण की मुलांना वजा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे दाखवतेच तुम्हाला.
तर इकडे ना मी सकाळी सकाळी मस्त अशी देवाची पूजा करून घेतली होती. आणि सकाळी देवाची पूजा झाली म्हणजे ना खूप छान प्रसन्न वाटतं घरामध्ये. त्यामुळे पूजा छोटी असो किंवा मोठी, पूजा ही रोज करावीच, छान वाटतं घरात. तर पूजा वगैरे तर करून झाली, नंतर मग नाश्त्याला इकडे छान पोहे बनवले होते. कारण की आयुषच्या पप्पाचं चाललं होतं की पोहे बनव म्हणून. रोज तर भाजी चपातीच खातो आपण, पण ते कंटाळा येतो रोज रोज, मग एखाद्या दिवशी वेगळं काहीतरी बनवावं. त्यामुळे मग असं मी छान पोहे बनवले होते इकडे. आणि असं नेहमी नाही करत मी पोहे, कारण की पोह्यांनी पण थोडा त्रासच होतो, त्यामुळे मग कधीतरी बनवते. तर मस्त असे इकडे पोहे बनवले होते आणि गरम गरम मुलांना आणि त्यांच्या पप्पाला देत होते. तर इकडे ना छान पोह्यावरती थोडी भाजी वगैरे लागते त्यांना, त्यामुळे मग कांदा आणि थोडी रात्रीची शेवची भाजी होती तर ती गरम करून मग छान देणार होते. नंतर मग रात्रीचा भात होता थोडा, तर ते मला तरी काही आवडत नाही टाकून द्यायला, कारण की किती केलं तरी अन्न असतं ते. त्यामुळे मग मी छान सकाळी फोडणी देत असते. आणि तुम्ही पण असं करता का नक्की सांगा मला. चपाती असो किंवा मग रात्रीचा राईस वगैरे असला ना, मी छान सकाळी त्याला फ्राय करून घेते, जेणेकरून छान लागतं खायला. तर मस्त असं इकडे त्याचीच तयारी चालू होती माझी. आणि किचन वाट्यावरती पण बराचसा पसारा होतो स्वयंपाक करताना, तर ते पण इकडे क्लीन करणं चाललं होतं. तर दोन्ही काम करत असते, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक करताना कंटाळा येऊ नये. आणि माझी सकाळची बरीचशी कामं झाली होती आवरून. नंतर देवपूजा वगैरे केली ना, मग इकडे नाश्ता बनवायला लागले होते, कारण की पूजा केल्यानंतर मग खायला काही वाटत नाही, नाहीतर आधी नाश्ता करायची पण इच्छा होत नाही. त्यामुळे मग मी आधी बाकीचे कामं उरकून घेतले सकाळी उठल्यानंतर. आणि थोडं लेटच झालं होतं आज, कसं संडे असल्यामुळे मुलांना वगैरे सुट्ट्या असतात, त्यामुळे सकाळचं टेन्शन नाही राहत टिफिनचं वगैरे, निवांत असतं थोडं, त्यामुळे थोडं आरामातच करत होते. पण बरीचशी कामं निघतात, कपडे वगैरे खूप जास्त निघतात संडेच्या दिवशी. तर म्हटलं हे करून घेऊया नाश्ता वगैरे, नंतर मग कपडे वगैरे धुवून घेते. आणि थोडं बाहेर पण जायचं होतं मार्केटमध्ये, तर तेच पटपट चाललं होतं माझं, स्वयंपाक वगैरे करायचा होता अजून. तर इकडे नाश्त्याचं वगैरे सर्व उरकलं होतं आणि त्यांना दिला होता खाण्यासाठी. नंतर मी पण घेतला इकडे नाश्ता. आणि मस्त सर्वांनी मिळून आम्ही इकडे नाश्ता करून घेतला. छान टीव्ही चालू होती सर, आणि सर्व फॅमिली एकत्र बसली ना खरंच खूप छान वाटतं, छान गप्पा गोष्टी होतात. तर नंतर लगेचच इकडे मी भांडी वगैरे घासून घेतली नाश्त्याची जी पडली होती ती.
तर भांडी वगैरे तर स्वच्छ घासून घेतल्यानंतर बेसिंग वगैरे घाण होतं ते पण मी घासून घेत असते लगेचच, कारण की तेलकट डागे वगैरे सर्व तस सर्व तसंच असतं, त्यामुळे मग मी लगेचच स्वच्छ करून घेते ते. आणि इकडे ना मस्त असा सईच्या पप्पांनी चहा ठेवला होता, तर मस्त गरम गरम चहा भेटला आज मला आणि खूप छान चहा करतात ते, तर कधीतरी बनवतात मग. नंतर लगेचच इकडे स्वयंपाकाला लागले होते, कारण की बराचसा उशीर झाला होता आणि कपडे वगैरे धुवून घेतले आधी, नंतरच स्वयंपाकाला लागले इकडे. तर म्हटलं चला उशीर होत आहे भरपूर आणि बाहेर पण जायचं होतं. आणि आज ना मी मस्त असं झुणका बनवणार होते विदर्भ स्पेशल, तर चला म्हटलं तुम्हाला पण रेसिपी दाखवूया त्याची. तर इकडे त्यासाठी मस्त असा कांदा कापून घेतला आणि थोडा लसूण पण लागतो, तर त्यासाठी लसूण निवडत होते. छान लसूणने टेस्ट छान येते, तर त्याची तयारी चालू होती माझी इकडे. आणि हे सर्व कचरा झालेला मी लगेचच हातात हात तिकडे ठेवून देत असते बाजूला, कारण की किचन ओट्यावरती खराब दिसू नये म्हणून. आणि मिरच्या वगैरे कापून घेतल्या आणि मला कढी पण बनवायची होती त्यासोबत, त्यामुळे मग अशी सर्व काही तयारी करून घेतली होती मी. लगेचच इकडे कढई ठेवली आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमच तेल टाकून घेतलं. नंतर जिरं मोहरीचा मस्त असा तडका द्यायचा आहे आणि हे तडका छान बसला ना तर कुठल्याही भाजीला चव छान येते. नंतर मग कढीपत्ता आणि कांदा टाकून घेतला आणि दोन मिरच्या टाकल्या आहे, कारण की तिखट पण टाकायचं आहे त्यामध्ये, म्हणून मग मिरची कमी टाकली मी. आणि थोडा कांदा झाल्यानंतर लसूण टाकून घ्यायचा आहे आणि छान फ्राय करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायची, हळद टाकून घ्यायची आणि थोडं मिरची पावडर, थोडा गरम मसाला टाकला होता मी, त्याने छान टेस्ट येते, त्यामुळे मग गरम मसाला पण टाकून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घेतलं आणि थोडं पाणी टाकून द्यायचं आणि दोन मिनिटासाठी बस झाकण ठेवायचं आहे. असं छान तेल सुटतं त्याने आणि खरंच खूप छान टेस्ट लागते. तर फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर टाकली मी आणि नंतर मग हे बसे बेसन टाकून घेतलं. छान मिक्स करून घ्यायचं सर्व. मस्त मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, असं खूप जास्त नाही, थोडा शिडकावा मारायचा पाण्याचा. परत मिक्स करून घ्यायचं सर्व, परतून घ्यायचं छान. आणि दहा मिनिटं, पाच ते दहा मिनिटं झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे कढीची तयारी करून घेते मी. ताक वगैरे घेतलं आणि बेसन वगैरे टाकायचं आहे त्यात, तसं लागतं आपल्याला तसं. आणि थोडं मीठ छान मिक्स करून घ्यायचं ह्याला या पद्धतीने. नंतर मग इकडे बघूया आपण, तर मस्त असं इकडे झुणका रेडी होता आणि खरंच खूप छान टेस्टी लागते. एकदा नक्की याप्रमाणे ट्राय करा, भाकरीसोबत तर अप्रतिम लागतो. नंतर मग इकडे कढीची पण तयारी करून घेतली होती सर्व, छान तडका दिला इकडे आणि कढी पण खूप छान लागते अशा पद्धतीने. तर तुम्ही कशी करता हे नक्की सांगा मला. मी तरी ताकामध्ये बेसन टाकते आणि छान तडका देते त्याला.
प्रत्येकाची पद्धत वेगळी असते त्यामुळे. मस्त अशी इकडे कढी पण रेडी झाली होती. थोडी कोथिंबीर टाकली तर त्याला छान उकळी आली की कढी पण होऊन जाते. नंतर लगेचच मग इकडे किचन ओट्यावरती बराचसा पसारा होता, तर तो पण आवरून घेत होते, कारण की मला भाकरी करायच्या होत्या. आता कढीला उकळी येते तोपर्यंत म्हटलं चला भाकरीची पण तयारी करूया, कारण की मग पटापट स्वयंपाक उरकून परत बाहेर पण जायचं होतं. आणि मी हे दोन टाइमचा स्वयंपाक करून घेत होते, कारण की आता नाश्त्यालाच भरपूर वेळ झाला, त्यामुळे मग जेवायचं तर एवढं काही नव्हतं, कारण मुलंच खान जेवणार होते, मी तर नव्हते जेवणार. तर म्हटलं पण स्वयंपाक करून घेऊया, कारण की आल्यानंतर पण कंटाळा येतो आणि बराचसा वेळ होतो, कारण की आठवडेभराचा भाजीपाला वगैरे सर्वच आणायचं होतं, ते पण संपलं होतं. त्यामुळे मग इकडे आणि आता संक्रांत येत आहे तर थोडं हळदी कुंकवाचं पण सामान आणायचं आहे, त्यासाठी चालले होते मी बाहेर. इकडे मस्त असं भाकरीचे कणिक भिजवून घेतली आणि एकदा भिजवून घेते मी सर्व. मस्त अशा इकडे भाकरी वगैरे करून घेते लगेचच. आणि हा स्वयंपाक ना एक तासाच्या आतमध्ये होतो, जास्त टाइम लागत नाही. इकडे मस्त असा भाकरी तयार चालू होत्या करणं. आणि छो थोड्या छोट्याच असतात माझ्या भाकरी, जास्त मोठी काही मी करत नसते, कारण की जास्त खातच नाहीत घरी. मुलांना तर बिलकुलच आवडत नाही, पण आता कधीतरी मी जबरदस्ती देते त्यांना, कारण की सर्वच खाल्लं पाहिजे, त्यामुळे मग भाकरी वगैरे कधी कधी बनवत असते. तर इकडे भाकरी वगैरे झाल्याने लगेचच मी किचन ओटा क्लीन करून घेतला आणि मी सर्व स्वयंपाक केला, पण किचन ओटा स्वच्छ ठेवायचा प्रयत्न केला आहे. नंतर मग मस्त असं ताट रेडी करायला घेतलं, छान कढी, झुणका आणि भाकर, त्यासोबत कांदा, मिरची, आणि खरंच खूप छान लागते, अप्रतिम लागते हे जेवण. तर खरंच छान झाला होता. आणि हा ना व्हिडिओ रविवारचा आहे, थोडं लेट येतोय, कारण की माझं एडिट करणं झालंच नव्हतं, त्यामुळे थोडं लेट येतोय हा व्हिडिओ. तर मस्त असं इकडे जेवण रेडी झालंय. आणि नंतर मग बाहेरून आले होते इकडे भाजीपाला वगैरे घेऊन मी रात्री, आणि ते काय माझं क्लिप घेणं झालंच नाही, शूट घ्यायचं राहिलं होतं.
तर असं होतं आजचं छोटंसं रुटीन. कसं वाटलं ते तुम्हाला नक्की सांगा आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर लाईक आणि subscribe करायला विसरू नका. तर चला धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.